सुटला.
गाड्या सुटल्या.
41 सुटला या मैदानातला आणि 41 मध्ये सुंदर अशी लढत चालू.
एक बाद झाला.
ड्रोन कोणाचा आहे वा?
दुसरा सुद्धा बाद झाला.
बघा ड्रोन कोणाचा आहे.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतायत. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. गाड्या क्रमांक 41
लकी मराठा लकी मराठा, लकी मराठा, आपण स्टेजवर या.
गाड्या क्रमांक 41 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न प्रियांक आनंद शेठ तारेकर, मानगर पारगाव शिरवळ वादळ आणि कॉकटेल या गाडीचा एक नंबरला विविध बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. पावती क्रमांक 588.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच केरबा सेठ मोडक, वडकी पुणे, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक, वडकी पुणे यांच्या ठिकाणी कॉकटेल रूपा सुंदर पाला तुला.